आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नमस्कार. आज आपण आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर ज्यांची मुलाखत घेणार आहोत त्या आहेत रुपालीताई बेहरे, पूर्वाश्रमीच्या बेहरे आणि आताच्या निमकर मॅडम. व्यक्तिमत्वाची ओळख करून देताना मला जरा अवघडच जाणार आहे, कारण आपल्याला बीजगणितात त्रिकोण, चौकोन, षटकोन, अष्टकोन माहिती आहे, पण बहुआयामी बहुआयामीला कुठलाच कोन नसतो. तशा या व्यक्तिमत्वाच्या धनी असलेल्या रुपालीताई बेहरे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तुमची ओळख करून देताना बहुआयामी असल्यामुळे कुठलं टाळू आणि कुठलं बोलू याबद्दल मी थोडी साशंक होती. शिक्षिका, नायब तहसीलदार, महसूल अधिकारी, नृत्यांगना आणि बरंच काही, म्हणजे कुठला शब्द ठेवू आणि कुठला बोलू असे झाले मला. काय सांगाल?
असं काही नाही. आता जीवन जगत असताना आपल्याला भरपूर काही आवडत असतं. म्हणजे आपल्याला हे पण करायला आवडते, आपल्याला ते पण करायला आवडते. तसं लहानपणापासूनच मला शिक्षणामध्ये आवड होतीच, पण त्याच्यासोबतच मला नृत्य करायची पण आवड होती. आणि मुळात आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांचं ड्रॉइंग चांगलं, त्याच्यामुळे मग ड्रॉइंगची पण आवड सगळ्यांमध्ये तयार झाली. आणि आपलं असं रंग, ब्रश हे सगळं घेऊन चित्र काढणं शक्य नाही दररोजच्या आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये. तर मी माझी जी चित्रकलेची आवड आहे ती रांगोळीच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण दररोज आपल्या अंगणामध्ये आपल्या देवाच्या देवघराजवळ आपण रांगोळी काढत असतो आणि त्याच्यामुळे एक सकारात्मक वातावरणाची निर्मिती आपल्या अवतीभोवती होत असते.
नक्कीच. हो,
येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत त्याच्या माध्यमातून होत असते. तर ते एक खूप चांगलं प्रतीक मानले जाते. तर त्याच संस्कृतीचं पालन म्हणून मी त्या रांगोळीच्या माध्यमातून माझ्या चित्रकलेची आवड मी जिवंत ठेवली आहे.
तुमच्या घरी प्रवेश करतानाच तुमची रांगोळी बघितली आणि मन प्रफुल्लित झालं.
<chuckles>
तुमचा हा जो प्रवास आहे शिक्षकी पेशा ते आतापर्यंतचा नायब तहसीलदार म्हणून ही जी कार्यकिर्द सुरू झाली किंवा ह्या कसा पल्ला गाठला तुम्ही?
हां. हां. माझा जन्म आहे अकोट, जिल्हा अकोला.
हम्म.
आणि माझं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक शिक्षण हे अकोटमध्येच झालं. आणि बारावीची परीक्षा दिल्यानंतर मला वाटायचं की मी अभियांत्रिकी ला प्रवेश घ्यावा. परंतु अभियांत्रिकीचं शिक्षण अकोटमध्ये उपलब्ध नव्हतं आणि माझ्या वडिलांची परिस्थिती पण आर्थिक परिस्थिती बेताची होती आणि त्यांना बाहेरगावी पाठवण्याची इच्छा पण नव्हती. तर त्यांनी आम्हाला म्हटलं की गावामध्ये ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध आहेत शैक्षणिक क्षेत्रातल्या, तर तुम्ही त्याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकता. तर फक्त तिथे बी ए, बी कॉम आणि बी एस सी ग्रॅज्युएशनच्या ह्या तीन संधी आणि मग डी एड, तर ह्या चार संधी तिथे उपलब्ध होत्या. तर मी विचार केला, माझ्या माझ्या ओळखीतल्या खूप मुली होत्या ज्या M S C B Ed झालेल्या होत्या, पण त्या नोकरीच्या शोधामध्ये भटकत होत्या. त्यांचं करिअर त्यांना त्यावेळी घडवता नव्हतं आलं. तर मला असं वाटलं की डी एडला आपण प्रवेश घेतला तर आपल्याला कदाचित लवकर नोकरी मिळवता येईल आणि आपलं करिअर चांगल्या पद्धतीने आपल्याला घडवता येईल. आणि त्यावेळी खूप जागा निघायच्या गव्हर्नमेंटच्या, त्यामुळे मग मी डी एडला प्रवेश घेतला आणि ज्या पद्धतीने मी विचार केला त्या पद्धतीनेच घडत गेलं आणि मला काही दिवसांमध्येच नोकरी लागली आणि मी पुसद पंचायत समिती अंतर्गत घाटोडी तांडा येथील उच्च प्राथमिक शाळेवर दोन हजार तीन या साली रुजू झाले. आणि त्यावेळी माझं पदवीचं शिक्षण व्हायचं होतं. तर मी शाळेवर काम करत असतानाच मुलांना शिकवणं आणि माझ्या ज्या आवडी आहेत त्या सगळ्या जपतच मी पदवीचं शिक्षण पण घेतलं. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून मी बहिष्याल विद्यार्थी म्हणून बी एची परीक्षा उत्तीर्ण केली आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मी सुरुवात केली. तर पहिल्यांदा मी दोन हजार पाचमध्ये एक फॉर्म भरला होता जो विक्रीकर निरीक्षक या पदासाठी होता. तर त्यावेळी मी पूर्वपरीक्षा पहिल्याच संधीमध्ये उत्तीर्ण झाले, परंतु काही कागदपत्रांच्या अभावी मला मुख्य परीक्षेला प्रवेश घेता आला नाही. त्यामुळे मग मला आणखीन वाट बघावी लागली. मग पुढची संधी दोन हजार सात साली आली. तर दोन हजार सातमध्ये मी राज्यसेवेचा फॉर्म भरला होता, परंतु माझा बाळ प्रीमॅच्युअर्ड होता. तर त्या बाळाला त्या परिस्थितीमध्ये ठेवून मी माझ्या अभ्यासावर फोकस करणं मला एक आई म्हणून रुचलं नाही. तर पुन्हा एकदा मी ती परीक्षेची संधी गमावली आणि माझ्या मुलाचं त्याला चांगलं त्याचं पालनपोषण करण्यामध्ये मी तीन वर्ष त्याला दिले. आणि त्यानंतर पुन्हा मग जेव्हा जाहिरात आली एम पी एस सीची, तर मी फॉर्म भरला आणि त्यावेळी मी माझं सासर दारव्हा आहे, तर दारव्यावरून पुसद माझं रोज जाणं येणं व्हायचं. पन्नास किलोमीटर जाणं आणि पन्नास किलोमीटर येणं आणि घरी बाळाला सांभाळायचं. आणि त्याची त्याची जी परिस्थिती होती, तो वारंवार आजारी पडायचा, कारण त्याची तेवढी क्षमता नव्हती. वातावरणामध्ये जरा देखील बदल झाला की तो वारंवार आजारी पडायचा.
हो
मग त्याला यवतमाळला आणावं लागायचं, ट्रीटमेंट द्यावी लागायची, कधी कधी ॲडमिट देखील करावं लागायचं. आणि पुसदला आमची शाळा म्हणजे पुसदजवळ, पुसदकडून दारव्हा रोडवर दहा किलोमीटर वरती शाळा होती, त्यामुळे मग ही खूप सर्कस व्हायची, खूप ओढाताण व्हायची.
हो
तर मग मी तरी पण तशा परिस्थितीमध्ये अभ्यास केला. शनिवार रविवारी पेपर वाचन आणि सखोल अभ्यास करायचा, नोट्स काढायच्या आणि अपडाऊनमध्ये फक्त त्या नोट्स वाचायच्या. तर त्या तेवढ्या प्रयत्नांवर मी त्या परीक्षेमध्ये म्हणजे दोन हजार नऊची ती जाहिरात होती आणि दोन हजार अकरा साली त्याचा निकाल लागला. तर मी महाराष्ट्रातून ओपन फिमेल थर्टीन या रँकने मी M P S C qualify झाले विक्रीकर निरीक्षक या पदासाठी. आणि मग मी त्यानंतर असं ठरवलं की आता अभ्यास करायचा नाही. पण काही एक दीड वर्षानंतर असं मला जाणवलं की आपण आणखी काहीतरी करायला पाहिजे. तर मग मी पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली आणि पुन्हा परीक्षा दिली. तर मी आधी एक परीक्षा क्वालिफाय झालेच होते, त्यामुळे माझा आत्मविश्वास पुरेपूर होता आणि बऱ्यापैकी माझा पाया पण तयार झालेला होता. तर मला दुसरी परीक्षा देणं फारसं काही अवघड वाटलं नाही. तर मग दोन हजार तेरामध्ये मी नायब तहसीलदार या पदावर माझी निवड झाली एम पी एस सी मार्फत.
अरे वा, खूप प्रेरणादायी प्रवास आहे. नवीन विद्यार्थ्यांना, नवीन अभ्यास करणाऱ्यांना नक्कीच तुमच्याकडनं प्रेरणा घ्यायला हवी. तुमचा महसूल खात्याचा जो काही प्रवास होता किंवा तिथला जो अनुभव होता त्याबद्दल थोडंफार.
हम्म. दोन हजार तेराची जे माझी निवड झाली तर मी दोन हजार चौदामध्ये रुजू झाले. तर पहिल्यांदा तर आमचा सहा महिने हा प्रशिक्षणाचाच काळ होता आणि त्यानंतर आम माझा जो प्रोबेशनचा कालावधी होता तो संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये गेलेला आहे. तर त्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या विभागामध्ये एक शेड्यूल दिलेलं असते, गव्हर्नमेंटतर्फेच ते येते. तर त्या शेड्यूलप्रमाणे आम्हाला वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये त्या दिलेल्या कालावधीमध्ये त्या कार्यालयाचा कामकाजाचा अनुभव आम्हाला घ्यायचा असतो. त्या पद्धतीने मी घेतला आणि तिथे महसूल शाखेमध्ये मी आठ महिने काम केलं आणि त्यानंतर माझी पोस्टिंग यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ तालुक्यात यवतमाळ तहसील कार्यालयात इथे झाली, निवडणूक या शाखेमध्ये. आणि त्यानंतर चार वर्ष मी तिथे काम केल्यानंतर माझी कलेक्टर ऑफिसला बदली झाली यवतमाळच्याच आणि तिथे मी करमणूक शुल्क शाखा या पदावर काम केलं आणि परत माझी <laughs> बदली तहसील कार्यालय यवतमाळला झाली आणि सध्या मी महसूल शाखेत कार्यरत आहे.
बऱ्याच सामान्य लोकांना महसूल खात्याचं काम काय असतं, नवीन जे विद्यार्थी असतात अभ्यासाला त्यांना सुद्धा एक गाईडलाईन म्हणून तुम्ही काय सांगाल?
आधी मी लोकांविषयी सांगते. तर भरपूर लोकांना माहिती आहे की तहसील कार्यालयात महसूल शाखेमध्ये काय चालते. इतर विभागाशी त्यांचा किंवा इतर कार्यालयाशी त्यांचा जेवढा तेवढा संपर्क येत नाही जेवढा महसूल खात्याशी येतो.
महसूल.
कारण जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या सर्व काही दाखले, कागदपत्र ह्या सगळ्यांचा जो संपर्क आहे तो आमच्याच ऑफिसमध्ये येत असतो. त्यामुळे आमच्या कार्यालयामध्ये सतत सर्वसामान्यांची गर्दी असते आणि शेतीविषयक कागदपत्र, त्यानंतर निराधार लोकांसाठी, जसं वृद्ध आहेत, महिला आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी शासनातर्फे योजना चालवल्या जातात.
हं.
आता म्हणजे लाडकी बहीण योजना जी अलीकडे शासनाची आलेली होती, तर त्या पण योजनेचं काम काही अंशी आमच्या कार्यालयामार्फत झालेलं आहे.
आले.
आणि आता जसं ॲग्रिस्टॅक ही एक नवीन योजना आहे, परत म्हणजे फार्मर I D, त्याच्यामध्ये युनिक प्रकारचे फार्मर I D शेतकऱ्यांचे तयार होत आहेत.
हो.
तर अशा विविध योजना सुरू असतात आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, परत निवडणुकांसारख्या काम कामामध्ये आम्ही वोटर यादी तयार करतो, त्यांना आम्ही वोटर आयडेंटिटी कार्ड देतो. तर प्रत्येक व्यक्तीचा काही अंशी तरी आमच्या ऑफिसशी कुठेतरी त्याला काम येतंच, त्यामुळे सगळ्यांना ह्या कामाचा कामाबद्दल माहिती आहे. आणि राहिलं विद्यार्थ्यांबद्दल, तर विद्यार्थ्यांना हे माहिती असते की आपण अधिकारी व्हायचं, पण त्यांना ते नसतं माहिती की आपण कोणत्या पदासाठी अधिकारी व्हायचं किंवा कोणत्या पदाला कोणती कामं नेमून दिलेली आहेत. जसं पंचायत समितीमध्ये काय कामकाज चालते, तहसील कार्यालयात कुठलं चालते, नगर परिषद कार्यालयात कुठलं काम चालते, तर ते त्या त्या ऑफिसनुसार आणि त्या त्या अधिकाऱ्या अधिकारी या पदासाठी वेगवेगळी कामं असतात. आणि आमच्या इथे तहसील ऑफिसमध्ये चार नायब तहसीलदारांची पदं आहेत. त्याच्यामध्ये एक निराधार योजनांसाठी आहे, एक निवडणूक शाखेसाठी आहे, एक महसूल शाखेसाठी आहे आणि एक निवासी नायब तहसीलदारसाठी. हे चार पदं तहसील ऑफिसमध्ये आहेत.
जेव्हा आजचा विद्यार्थी अकरावी बारावीचा नुसता नीट आणि जे डबल ई यासाठी धावतोय, त्यांनी सुद्धा एक मार्गदर्शन घ्यावं की नाही, बरीच ऑप्शन्स ओपन आहेत, तुम्ही त्याचा सुद्धा विचार नक्कीच करायला पाहिजे. तुम्ही मतदार जागृतीसाठी भरपूर काम केलंय, त्याबद्दल थोडंफार.
हो. माझी जी पहिली पोस्टिंग झाली ती यवतमाळ तहसील ऑफिसमध्ये निवडणूक या शाखेसाठी झाली होती. त्यामुळे मी निवडणूक शाखेमध्ये नायब तहसीलदार म्हणून मला जे जे काम नेमून दिलेलं आहे ते तर मी सगळं केलंच. त्या व्यतिरिक्त पण जास्तीत जास्त नागरिकांचा मद मतदार नोंदणी कशी होईल आणि त्यांनी मतदान केलं पाहिजे ह्यासाठी त्यांना इन्सिस्ट करणं, ह्या गोष्टीवर आम्ही फार भर दिला. म्हणजे आपलं जे भारत निवडणूक आयोग आहे त्यांचा पण खूप प्रयत्न असतो की प्रत्येक निवडणुकीसाठी ते एक मोहीम राबवत असतात की जास्तीत जास्त लोकांचं पार्टिसिपेशन हे झालं पाहिजे. आम्ही त्यांच्यापर्यंत शासनाचा जो संदेश आहे तो पाठवण्याचा प्रयत्न करतो वेगवेगळ्या माध्यमातून. जसं शाळा महाविद्यालयांमध्ये आम्ही कार्यक्रम घेतो, जे युवा मतदार असतात, अठरा वर्ष पूर्ण झालेले विद्यार्थी असतात, त्यांची नोंदणी करण्यासाठी आम्ही कॅम्प राबवतो आणि त्यांची भरपूर प्रमाणामध्ये नोंदणी करून घेतो, त्यांना कार्ड इश्यू करतो, आयडेंटिटी कार्ड. आणि समाजातले वेगवेगळे घटक आहेत, शेतकरी आहेत, मजूर आहेत, कामगार आहेत. तर आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्हाला जिथे जिथे शक्य झालं, म्हणजे आम्ही फॅक्टरीमध्ये, रेमंडसारख्या फॅक्टरीमध्ये, प्रियदर्शनी सहकारी सूतगिरणी तिथे जाऊन आम्ही मजुरांसोबत संवाद साधतो, त्यांना निवडणुकांचं, मतदानाचं महत्त्व सांगतो आणि त्यांना जास्तीत जास्त मतदान त्यांनी केलं पाहिजे ह्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो. महिलांचे मेळावे घेतो आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आम्ही आवर्जून जातो आणि प्रयत्न करतो. मी नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये यवतमाळ तहसील कार्यालयामध्ये निवडणूक या पदावर रुजू झाले आणि मी आल्यानंतर पहिलीच निवडणूक लागली होती जिल्हा परिषद दोन हजार सतराची. तर त्या पहिल्याच निवडणुकीमध्ये खूप चांगलं काम मला करता आलं. आमचे तहसीलदार सर होते त्यावेळी, सचिन शेजाळ सर, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला खूप शिकायला मिळालं. म्हणजे सरांनी अगदी आपल्या एखाद्या शिष्याला जसं शिकवतात त्या पद्धतीने सरांनी मला अगदी छोट्या छोट्या बाबी सविस्तरपणे सांगितल्या आणि प्रत्येक टप्प्यावर त्यांनी म्हणजे खूप चांगलं मला मार्गदर्शन केलं. त्यामुळे मी चांगले अधिकारी घडू शकले. कारण पोस्टिंग झाल्या झाल्याच निवडणूक म्हणजे एवढी मोठी निवडणूक येऊन पडली आणि मला त्याबाबत काहीच माहिती नाही, कारण प्रोबेशनमध्ये आपण फक्त शिकत असतो, पण प्रत्यक्ष कामाचा अनुभव होता हा तर फील्डवर गेल्यावरच येत असतो. तर त्यामुळे सरांचं खूप चांगलं मार्गदर्शन आणि मला जे सहकारी मिळाले त्यावेळी माझ्या माझ्या ऑफिसमध्ये किंवा माझ्या ऑफिसच्या बाहेरचे पण, तर ते सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलं. त्यामुळे मी खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकले आणि त्या निवडणुकीसाठीच मला अमरावती विभागाअंतर्गत पुरस्कार देखील मिळाला होता आणि खूप त्या कामाचं कौतुक देखील झालं होतं.
पुढच्या कामाची एक स्फूर्ती मिळते.
हो, प्रोत्साहन मिळतं, ऊर्जा मिळते आणि वाट आणि आत्मविश्वास द्विगुणित होतो की अरे आपण करतोय ते चांगलं करतोय आणि योग्य करतोय आणि आपल्याला जमतंय.
हा, जमते, हे खूप जमेची बाजू आहे.
हां, जमेची बाजू आहे.
ओळख करून देताना जसं मी म्हटलं, तुमचं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, रांगोळी आहे, लिखाण आहे, बरंच काही आहे जे मला खरोखर. तर असं करताना तुम्ही काही एक, एक पात्री प्रयोग सुद्धा केले, तर म्हणजे तुमचा अनुभव कसा राहिला तो?
हो. एकपात्री प्रयोगाचा अनुभव असा झाला की आमच्या महसूल विभागामध्ये दरवर्षी आमच्या क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा होत असतात. तर त्यामध्ये आम्हाला छोटे छोटे काही प्रयोग, काही कार्यक्रम सादर करण्याची संधी मिळत असते. तर मला लहानपणापासून चित्रपट बघण्याची खूप आवड आहे. मी प्र म्हणजे खूप चित्रपट बघितलेले आहेत, भरपूर काही गाणे माझे पाठ आहेत, डायलॉग पाठ आहेत आणि माझी स्मरणशक्ती खूप चांगली आहे. मला पाहिलं वाचलं की मला लवकर असं लक्षात राहतं. तर त्यामुळे म्हणजे कुठलाही अनुभव पाठीशी नसताना किंवा कुठलंही मार्गदर्शन त्या बाबतीतलं नसतानाही मी त्या क्षेत्रामध्ये उमरखेडला मी तो एकपात्री प्रयोग केला आणि मला बक्षीसही मिळालं. तर आपल्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी जे आहेत कविता महाजन मॅडम, त्यांनी ते बघितलं आणि त्यांचा मला फोन आला की तुम्ही एकपात्री प्रयोग करता? मी म्हटलं हो. तर त्या म्हणाल्या की आपला ग्रंथोत्सव आहे मोठा, तर तिथे तुम्ही कराल का प्रयोग? मी म्हटलं निश्चितच करेल. मग मी म्हटलं विषय कोणता द्याल? तर मग त्या म्हणाल्या की अहिल्यादेवी करणार का? कारण अहिल्यादेवींची आता त्रि जन्मशताब्दी आहे ना.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं मला उलट आवडते, म्हणजे नवीन नवीन विषयाला हात घालून त्या त्या बहाण्याने आपण तो अभ्यास करतो, ते व्यक्तिमत्व आपल्याला कळते. तर मग मी अहिल्यादेवींवरची पाच दहा पुस्तकं वाचून काढली आणि काही यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ बघितले. परंतु त्यांनी मला म्हटलं की तीस मिनिटाचा प्रयोग करायचा आहे आणि मी तीस मिनिटाचा कधी केलेला नव्हता. तर मग एवढं लिहायला मला खूप त्रास जाणवला, कारण की जी गोष्ट आपण कधी केली नाही ती नव्याने करायची म्हणजे आपल्याला कळत नसतं की आपण ते बरोबर करतोय, चूक करतोय. तर म्हणजे त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास हा त्या प्र त्या प्रयोगामधून उलगडायचा होता. तर मी बऱ्यापैकी माझा प्रयत्न केला आणि लिहून काढला आणि ते पाठांतर आणि मग ते हावभाव. आणि एकपात्री प्रयोगामध्ये कसं असतं की एकच व्यक्ती वि विविध भूमिका करत असतो. म्हणजे आपण आता अहिल्यादेवींच्या आयुष्यामध्ये जे जे पात्र होते, मी जे लेखन केलं होतं त्याच्यामध्ये जे जे पात्र होते, जसं त्यांचे वडील होते माणकोजी शिंदे, सासरे मल्हारराव होळकर, त्यांचे पती खंडेराव, मुलगा मालेराव, तर ह्यांच्या सगळ्यांचे आपल्याला व्यक्तिरेखा आपल्याला प्रेक्षकांसमोर सादर करायच्या असतात आणि त्या पद्धतीने लगेच आपल्याला या भूमिकेतून त्या भूमिकेत लगेच शिरायचं असते. मग तो त्या आवाजातील चढ उतार आणि हावभाव आणि ते संवाद, ते असं क्विक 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 आपल्याला सगळं करावं लागते.
सादर करावं लागतं.
<laughs> तर ते मी करते आणि मला खूप म्हणजे आनंद वाटतो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. मला माहिती आहे की मला कितपत जमते किंवा नाही जमत, त्याचं मी मूल्यमापन करत बसत नाही. मी फक्त प्रयत्नशील असते. <laughs>
बक्षीस हे मूल्यमापन असतं.
हो.
चित्रकला झाली, नृत्य झालं, अभिनय झालं, तरी एखादं कुठलं क्षेत्र राहिलं की जे तुम्हाला करायची इच्छा आहे?
हं. हां. हो. हां. अ, सध्या तरी असं काही नाही, कारण की अभिनयामध्येच आता खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मला असं वाटतं की नवीन-नवीन गोष्टी शिकण्यापेक्षा ज्या माझ्या आहेत, म्हणजे जे जे मला नृत्य आणि अ, चित्रकला, रांगोळी हे तर मला लहानपणापासून आवडते. अभिनय पण आवडत असेल, पण अ, ते करण्याची कधी संधी मिळाली नाही आणि त्यामुळे मग ते येते की नाही हेच कळायला काही मार्ग नव्हता. मी वर्ग सहाव्या वर्गात होते त्यावेळी पहिल्यांदा एका नाटकामध्ये भाग घेतला होता. शाळेत आमच्या एक नाटक होतं. तर त्या नाटकामध्ये माझा रोल जेव्हा होता, म्हणजे माझा डायलॉग ज्यावेळी होता त्यावेळी पडदा पडला होता. म्हणजे काय होतं, कार्यक्रमाला खूप लेट सुरुवात झाली, त्यामुळे मग सगळ्या कार्यक्रमांना कात्री लावली होती आणि नेमकं मला माझा डायलॉग पण बोलता आला नाही, त्यामुळे ती कला <laughs> अशीच राहिली. तर त्याला आता गेल्या चार पाच वर्षामध्ये खतपाणी मिळत आहे आणि उभारी येत आहे.
उभारी आली. डी एड झालं,
हो.
नंतर बी ए केलं, एम पी एस सी केलं, नोकरी लागली.
बी ए केलं. हं. हं.
मग परत शिक्षणाची गरज का वाटली किंवा एल एल बी करावंसं असं का वाटलं?
अ, त्याचं कारण असं आहे की अ, माणसाने सतत शिकत राहायला पाहिजे आणि तसंही माझं म्हणजे मी पेपर वाचन नियमितपणे करते, पण इतर वाचनासाठी म्हणजे लिटरेचरचं वाचन करण्याची मला आवड आहे, परंतु तेवढा वेळ माझ्याकडे नसतो. कारण की मी मला खूप गोष्टींमध्ये गुंतवून घेतलेलं आहे. ऑफिसच्या वेळेव्यतिरिक्त जो वेळ उरतो त्याच्यामध्ये मी कथ्थकचा सराव करते. माझ्या गुरु आहेत शीतलताई बोंद्रे, त्यांची लयांगिकम the rhythm of Kathak ही संस्था आहे. तिथे मी कथ्थकचं रीतसर शिक्षण घेत आहे. तर त्यामध्ये पण माझा बराचसा वेळ जातो, पण उरलेली वेळ मग काय करायचं? तर मी म्हटलं की आपण जर शिकत राहिलं तर आणखीन आपण स्वतःला अपडेट करू शकतो. आणि कायद्याचं शिक्षण हे आहे की हे तर सामान्य नागरिकांसाठी पण आवश्यक आहे. एक गृहिणी असेल तर तिला पण ते सगळे कायदे माहीत असणं आवश्यक आहे. कारण की कितीतरी कायदे आहेत की ते प्रत्येकाला कुठे ना कुठे आपल्या आयुष्यामध्ये कामात येत असतात. महसूल विभागामध्ये तर सर्वात जास्त कायदे आहेत. तर कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर त्या कायद्याला बघण्याची एक वेगळी दिशा आपल्याला मिळते आणि एक चांगली समज तयार होते. त्यामुळे मला कायद्याचं शिक्षण घ्यावं असं वाटलं.
तुम्ही जसं म्हणाला की स्वतः शिकलं पाहिजे, एल एल बी झालं, मग शिक्षणाची भूक आणि कार्याची उर्मी थांबली का?
अजिबातच नाही. ती तर कधीच नाही थांबणार. रिटायरमेंटपर्यंत तर जे काम आहे, ज्या नोकरीवर मी कार्यरत आहे ते तर काम करतच राहील. त्यानंतरही माझे काही प्लॅन आहेत, पण अजून फायनली ठरवलेले नाही काय करायचं, पण काहीतरी मोठं काम करेलच. पण आता पण मी सध्याच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून एम बी एचं शिक्षण घेत आहे, M B A in finance.
अरे वा. नवीन पिढीला जे M P S C U P S C करत आहे किंवा जे असे क्षेत्र आहे यासाठी अभ्यास करत आहे त्यासाठी एक थोडं मार्गदर्शन म्हणून काय सांगाल?
हां. त्यांना मी हे सांगेल की आपल्याला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, मनापासून जे आपल्याला करावं असं वाटतं, आपण तेच केलं पाहिजे. आपले आई-वडील सांगत आहेत किंवा आपले मित्र सांगत आहेत किंवा मग आपल्याला सहज वाटत आहे की नाही आपण हे करायचं, तर असं लाईटली घेऊन कुठल्या करिअरची आपण निवड करायला नको. मनापासून आपल्याला जे आवडते त्याच्यामध्येच आपण शिक्षण घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्येच आपण करिअर केलं तर आपण आयुष्यामध्ये यशस्वी राहू असं मला वाटते.
आज जागतिक महिला दिवस झाला, बऱ्याच ठिकाणी तुमची कार्यक्रम झाले असेल.
हो. हो.
जागतिक महिला दिनानिमित्त एक संदेश आणि एक कविता.
जागतिक महिला दिनानिमित्त तर मी हेच सांगेल की प्रत्येक स्त्रीने सक्षम व्हायला पाहिजे. आपल्या आपल्या कामाद्वारे, आपण आपल्या शिक्षणाद्वारे आणि आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम असलं पाहिजे, जेणेकरून स्त्रियांमध्ये जी एक भावना आहे तिच्यामध्ये आत्मविश्वास नसतो. बऱ्याचशा गृहिणी आहेत किंवा बऱ्याचशा मुली आहेत, तर त्यांना मार्केटमध्ये गेलं की व्यावहारिक ज्ञान त्यांच्याकडे नसते. तर ह्या त्या त्यासाठी आपण सतत सजग असायला पाहिजे, सतत अभ्यास करत राहायला पाहिजे, सतत शिकत अस शिकत राहायला पाहिजे आणि व्यावहारिक ज्ञान आपल्याकडे असायलाच पाहिजे आणि आपण सक्षम व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
एक कविता.
जागतिक महिला दिनानिमित्त सोशल मीडियावर आलेली एक कविता मी इथे सांगते. कवितेचं नाव आहे तू खुद की कहानी लिख. किसने कहा कि तू कमजोर है, किसने कहा कि तू हार मानने वाली है, किसने कहा कि तू कमजोर है, किसने कहा तू हार मानने वाली है. तू तो वो आग है जो सदियों से जली नहीं, तू तो वो आग है जो सदियों से जली नहीं, तू तो वो कहानी है जो अभी तक किसी ने लिखी ही नहीं, अभी तक किसी ने कही भी नहीं. तेरी आंखों में सच्चाई की चमक है, तेरी आंखों में सच्चाई की चमक है, तेरे कदमों में पूरी दुनिया की धमक है. मत रुक, मत थम, क्योंकि क्योंकि तेरी उड़ान किसी की इजाजत की मोहताज नहीं है, क्योंकि तेरी उड़ान किसी के इजाजत की मोहताज नहीं है. तू खुद अपने सपनों की रहनुमा बन, तू खुद अपने सपनों की रहनुमा बन, अपने दिल की आवाज सुन. जो लोग तेरी उड़ान से डरते हैं उन्हें अपना आसमां दिखा. तू माँ है, बहन है, बेटी है, पर सबसे पहले तू खुद है, पर सबसे पहले तू खुद है. दूसरों के लिए जीते जीते अब एक बार खुद के लिए जीना सीख. तू खुद की कहानी लिख, तू खुद की कहानी लिख.
खूप खूप धन्यवाद मॅडम. खूप खेळकर मुलाखत झाली. ऐकणाऱ्यांना, बघणाऱ्यांना खरंच खूप प्रेरणादायी अशी मुलाखत असेल ही. नवीन मुलांना खूप शिकण्यासारखी असेल की जिद्द किती महत्वाची आहे, तुमची आवड जपणं किती महत्वाची आहे आणि एका क्षेत्रात तुम्ही जरी सक्सेस मिळवलं तरी तुम्ही थांबायला नको, पुढे जात राहायला हवं, शिकायला हवं, अशी ही तुमची मुलाखत. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.